नमस्कार मंडळी, एकदा माझ्या ह्या पद्धतीने कारलं करून तर बघा. कारलं न आवडणारे देखील मागून मागून खातील. कारलं अजिबात कडू होत नाही, त्यामुळं मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. चवीला अप्रतिम, बनवायला अतिशय सोपं, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतो. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी दोन कारली घेतलेली आहेत. आता वजनी म्हणाल तर ही साधारण ना दोनशे ग्रॅम कारलं इथं मी घेतलेलं आहे. तर कारलं स्वच्छ धुवून घेतलंय. तर सर्वात अगोदर कारल्याच्या आपण फोडी करून घेऊया. तर अगोदर कारल्याचा आपण टोक कट करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर याच्या आपण फोडी करून घ्यायच्या. हे बघा, तर अशाच पद्धतीने दुसऱ्याही कारल्याच्या मी फोडी करून घेतेय. तर इथे आपल्या कारल्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. आता ही कारली ना आपल्याला मधोमध चिरून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने कारला आपण चिरून घेऊया. अशा पद्धतीने सगळी कारली आपण चिरून घेऊया. कारला आपलं मधोमध चिरून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला मीठ आणि हळद भरून घ्यायची आहे. त्यासाठी एका प्लेटमध्ये मी थोडंसं मीठ घेतेय. या मिठामध्ये थोडीशी हळद घालूया. त्यानंतर हळद आणि मीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आता हे आपण कारल्यामध्ये भरून घेऊया. हे आपण कारल्यामध्ये भरून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने भरून घ्यायचंय. कारल्यामध्ये मीठ आणि हळद भरून झाली की ही कारली आपण वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील चांगलं गरम झालंय. आता यावर ना ही चाळण ठेवून घेतेय. आता यामध्ये आपण कारली घालूया. चाळणीमध्ये कारली ठेवून झाली की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि ही कारली ना चांगली मौसूद होईपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायची आहे. साधारण दहा ते बारा मिनिटांनंतर यावरच मी झाकण काढतीये. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे कारलं मस्त असं मौसूद वाफवून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया.
तर इथे आपली ही कारली थंड झालेली आहे. आपण आता ही हाताने चुरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे कारलं ना चुरून घ्यायचंय. तर ही कारली ना आपल्याला खूप जास्त बारीक चुरायची नाहीत बरं का, तर अशी जाडसरच चुरून घ्यायची आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपली सगळी कारली मस्त अशी चुरून झालेली आहेत. हे बघा, आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल घालायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर पाच ते सहा ठेचलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. आता हा लसूण आपल्याला अर्धा मिनिट चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण आपला चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा ना आपण चांगला मौसूद होईपर्यंत परतून घेऊया. तर इथे ना आपला हा कांदा चांगला मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ घालूया. आता हे घातलेलं बेसन पीठ आपल्याला एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. बेसन पीठ आपलं चांगलं परतून झालं की यामध्ये आपण काही मसाले घालूया. एक चमचा काळा मसाला यामध्ये घालूया, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हिंग, त्याचबरोबर अर्धा चमचा आमचूर पावडर यामध्ये घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगले परतून घ्यायचे. तर इथे आपले सगळे मसाले चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला चुरलेलं कारलं घालायचंय. आता हे घातलेलं कारलं मसाल्यामध्ये ना चांगलं मिक्स करून घेऊयात.
तर इथे आपलं हे कारलं ना मसाल्यामध्ये चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय. तर यामध्ये ना मी एक छोटी वाटी पाणी घालतीये. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर एक चमचाभर गूळ यामध्ये घालूया. चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यावरनं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कारलं पाच मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढतीये. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपले शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेली कोथिंबीर चांगली मिक्स करून झालेली आहे. तर आपलं हे चूर कारलं बनून तयार झालेलं आहे. तुम्ही याला कारल्याचं भरीत सुद्धा म्हणू शकता. चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे भरीत काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.